नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या लेटेस्ट प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की अमृताच्या आयुष्यातील दुःखाचे ढग अधिकच गडद होतात. वंध्यत्वाच्या वेदनांनी ती यातून पूर्णपणे तुटली आहे. राजकुमारचे शब्द तिला आणखी खोलवर घायाळ करतात. वडील होण्याचा मान मला अजूनही मिळाला नाही, राजकुमार सर्वांसमोर बोलतो आणि अमृताला या बोलण्याने प्रचंड अपमानित झाल्यासारखं वाटतं. राजकुमारचा हा कठोरपणा पाहून तिलोत्तमाही त्याला रागवते. राजकुमार अमृताला विचारतो, मला इथे काय यायचं आहे? या घरात आल्यावर मला कोणतं सुख मिळतंय? मला जे हवं आहे ते मिळत नाहीये, त्यामुळे मला इथे थांबावंसं वाटत नाहीये. त्याचे हे शब्द सारंगसमोर बोलले जातात. सारंग त्याला समजावण्याचा प्रयत्न करतो, पण राजकुमार त्याला सांगतो, सारंग हे दुःख तुझ्या वाट्याला आलेलं नाहीये, माझा त्रास माझं दुःख कुणी समजू शकत नाही, असं बोलून तो तिथून निघून जातो. राजकुमारच्या या बोलण्याने अमृता पूर्णपणे कोलमडून पडते. ती खूप रडते. माझं नशीबच खराब आहे, माझ्यामुळे माझ्या नवऱ्याला त्रास होतोय आणि मी त्यांना पितृत्वाचं सुख देऊ शकत नाही, असं तिला वाटतं. सावली अमृताला धीर देते. अमृता वहिनी, सुख कधी कधी उशिरा येतं, पण जेव्हा ते येतं तेव्हा ते भरभरून आनंद घेऊन येतं. तुमच्याही आयुष्यात नक्कीच आनंदाचे क्षण येतील, असं ती म्हणते. ऐश्वर्या, सोहम आणि बबलू तिथे असतात. सारंगही अमृताला समजावतो, अमृता वहिनी, ज्या गोष्टी तुमच्याकडे नाहीत त्याचा जास्त विचार करू नका. देवाच्या मनात आलं तर क्षणात सगळं काही छान होईल. तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी मिळेल. पण अमृता म्हणते, सारंग हीच आशा होती, याच आशेवर मी जगत होते, पण ही आशा मी किती दिवस धरायची? माझं असं काय वाईट कर्म आहे? अमृता ऐश्वर्याला विचारते, ऐश्वर्या मी अजून किती दिवस हेच करायचं? ही औषध घेऊन मी कंटाळले आहे, पण काहीच फरक पडत नाहीये. तेवढ्यात बबलू म्हणतो, अमृता वहिनी, माझा एक ओळखीचा डॉक्टर आहे, आपण त्याच्याकडे जाऊया, तिथे आपल्या समस्येचं नेमकं कारण कळेल. बबलूचं हे बोलणं ऐकून ऐश्वर्या चिडते. बबलू तू कोण आहेस? या घरचा नोकर आहेस तू? घराच्या इतक्या महत्त्वाच्या विषयावर बोलायला तुला कोणी सांगितलं? हे तुझे अधिकार नाहीत, तू तुझ्या लायकीत राहा, असं ती त्याला सुनावते. सोहम ऐश्वर्यावर ओरडतो, ऐश्वर्या वहिनी, तुम्ही जे काही बोलताय त्यावर आईनेही तुम्हाला फटकारलं आहे, तरीही तुम्ही बबलूला असं बोलताय, तुम्ही त्याची माफी मागा. सारंगही म्हणतो, ऐश्वर्या वहिनी बोलताना विचार करायला हवा. बबलू माझ्या छोट्या भावासारखा आहे, जसा सोहम आहे तसाच बबलूही आहे. इतके दिवस तुम्ही सांगितलेल्या डॉक्टरांकडेच आपण उपचार घेत होतो, पण त्याचा काही उपयोग झाला नाही, त्यामुळे डॉक्टर बदलणं आवश्यक आहे. बबलू पुढे म्हणतो की आयुर्वेदिक उपचारही घेतले जाऊ शकतात, या गोष्टीकडे कधी लक्षच दिलं नाही, त्यामुळे डॉक्टर बदलून बघायला पाहिजे. तिला अमृताच्या दुःखाची जाणीव नसते, तिला हे दिसतच नाही की अमृताला किती त्रास होतोय, कारण ऐश्वर्याला स्वतःला कधीच आई व्हायचं नसतं. तिला असं वाटतं की या घरात कुणीही आई होऊ नये, पाळणा हलू नये. पण सावली बबलूचं म्हणणं गांभीर्याने घेते आणि सारंगही त्याबद्दल विचार करतो. सारंग स्वतः याकडे लक्ष देतो आणि अमृताला डॉक्टरांकडे घेऊन जातो. सावलीही त्याच्यासोबत असते. आता ऐश्वर्याला खूप भीती वाटते. तिने इतके दिवस घेतलेली मेहनत आता बबलूमुळे वाया जाणार आहे.
हे तिच्या लक्षात येतं. पुन्हा एकदा ऐश्वर्या नवीन कट रचायला तयार होते. ती म्हणते की या घरात मूल जन्माला येऊ शकणार नाही आणि जर उपचारानंतरही अमृता गर्भवती राहिली तर ती हे होऊ देणार नाही, कारण याचं संपूर्ण श्रेय तिलाच हवं आहे. या घरात पाळणा हलणार नाही असं तिने ठरवलं आहे. कधीच हे होऊ देणार नाही. कुणाचा पायगुण असो किंवा कोणता डॉक्टर असो, काही असलं तरी ती तिचं स्वप्न धुळीस मिळू देणार नाही. कारण जर या घरात अमृतामुळे किंवा सावलीमुळे वारस आला तर तिचं महत्त्व कमी होईल असा ऐश्वर्याचा समज आहे. म्हणूनच ती हे सर्व करते. तिला रूपम कॉस्मेटिक्सची मालकीण व्हायचं आहे. सारंगने या गोष्टीकडे लक्ष दिल्यानंतर आणि राजकुमारने अमृताचा अपमान केल्यामुळे तोही दुःखी होतो. सावली अमृताला सतत समजावत असते की हा विठुराया कुणासोबतही चुकीचं होऊ देत नाही. अमृता वहिनी, तुमच्या आयुष्यात सगळं काही छान होईल, सुख नक्की येईल. पण अमृता इतकी खचून गेली आहे की तिला काहीच कळत नाही की यातून मार्ग कसा काढायचा. राजकुमार आपल्यामुळे दुखावतो याचंही तिला वाईट वाटत असतं. सारंग आता राजकुमारला समजावत असतो. राजकुमार सारंगला विचारतो, जेव्हा ही वेळ तुझ्यावर येईल ना सारंग, तेव्हा तुला तुझं दुःख समजेल. पण सारंगला अमृता वहिनीचा त्रास पाहवत नाही. बबलूने सांगितलेला मार्ग स्वीकारल्यानंतर सारंग या गोष्टीकडे लक्ष देतो आणि डॉक्टरांची ट्रीटमेंट बदलली जाते. गर्भधारणेची चाहूल आणि ऐश्वर्याचा संताप. आता लवकरच आपल्याला पाहायला मिळतं की अमृताला उलट्याचा त्रास होत आहे. तिच्या बाजूला ऐश्वर्या उभी आहे. ऐश्वर्या अमृताला म्हणते, अमृता वहिनी, तुम्ही माझ्या डॉक्टरांकडे उपचार घ्या, तुम्हाला नक्की फरक पडेल. पण अमृताने बबलूने सांगितलेल्या डॉक्टरांची ट्रीटमेंट घेण्याचं ठरवलेलं आहे आणि तीच उपचार सुरू आहेत. आपल्याला प्रोमोमध्ये दिसल्याप्रमाणे त्याचा निकालही लवकरच येणार आहे, कारण आता लवकरच अमृता गर्भवती होणार आहे. ऐश्वर्याने दिलेलं दूध ती इतके दिवस पित होती, पण आता तिच्या मनात विचार येतो की सखदेवमुळे ते पीठ सांडलं होतं आणि बबलूने त्यात कोणतं पीठ भरलं ज्यामुळे अमृता गर्भवती राहिली. डॉक्टर बदलण्याचा विचार सुरू असतानाच आणि डॉक्टर बदललेले असताना हे सगळं कसं घडलं याचा विचार ऐश्वर्या करत असते. कारण अमृताला ती जे दूध देत होती त्यात ती पावडर नव्हती. सखदेवच्या येण्यामुळे आणि बबलूच्या सांगण्यामुळेच अमृता गर्भवती राहिली आहे. तर आता मित्रांनो, ऐश्वर्याला बसलेला हा धक्का ती पचवू शकेल का आणि त्यानंतर सावलीच्या पायगुणामुळेच अमृता गर्भवती राहिली हे पाहून तिलोत्तमाला जगन्नाथचे शब्द आठवतील का, हे पाहणं खूपच मनोरंजक ठरणार आहे. पुढील भागात आपल्याला ऐश्वर्याचा संताप आणि तिलोत्तमाचं मन सावलीबद्दल बदलताना नक्कीच पाहायला मिळेल. सावळ्याची जणू सावली ही मालिका पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.